नमस्कार मित्रांनो, मी रोहित. रेशन धान्याऐवजी मिळणार आहे पैसे. राज्य शासनाच्या माध्यमातून हा नवीन जी.आर. आलेला आहे मित्रांनो. याबद्दलची माहिती आपण या शासन निर्णयामधून समजून घेऊया. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी, अपडेटसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, बघूया या शासन निर्णयामध्ये काय सांगितलं आहे. तर बघा मित्रांनो, तुम्ही बघू शकता, छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व तसेच नागपूर विभागातील वर्धा जिल्ह्यातील ए पी एल म्हणजे केशरी शिधापत्रिक धारक शेतकऱ्यांना अन्नधान्याऐवजी थेट रोख रक्कम हस्तांतरण करण्याकरिता आहरण व सविस्तर अधिकार व नियंत्रक अधिकार प्रकृतीत करण्याबाबत राज्य शासनाने हा मोठा निर्णय घेतलेला आहे. शेतकऱ्यांना थेट रोख रक्कम दिल्या जाईल, म्हणजे पैसे दिले जाईल, असं राज्य शासनाने हा निर्णय घेतलेला आहे. बघा, आपण बघू शकता, अन्न पुरव अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग शासन निर्णय दिनांक पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस या रोजी हा शासन जी.आर. पास झालेला आहे मित्रांनो. प्रस्तावनेमध्ये छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व तसेच नागपूर विभागातील वर्धा जिल्ह्यातील ए पी एल केशरी शिधापत्रिक धारक शेतकऱ्यांना अन्नधान्याऐवजी थेट रोख रक्कम हस्तांतरण योजनेकरिता विभागाच्या दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजीच्या शासन निर्णयाने मान्यता देण्यात आलेली आहे. सदर योजनेअंतर्गत राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम दोन हजार तेरा अंतर्गत समाविष्ट न झालेल्या ए पी एल केशरी शिधापत्रिकाधारक शेतकरी लाभार्थ्यांना माहे जानेवारी दोन हजार तेवीस पासून अन्नधान्याऐवजी प्रतिमहा प्रति लाभार्थी दीडशे रुपये इतकी रक्कम थेट हस्तांतरण करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. तर तदनंतर विभागाच्या दिनांक वीस जून दोन हजार चोवीस रोजीच्या शासन परिपत्रकाने लाभार्थ्यांना देण्यात येणाऱ्या लाभामध्ये वाढ करण्यात आलेली आहे. माहे एप्रिल दोन हजार चोवीस पासून प्रतिमाह लाभार्थी एकशे सत्तर रुपयाची सुधारणा करण्याबाबत आलेले आहे. बघा मित्रांनो, खाली शासन निर्णय आहे. शासन निर्णयामध्ये छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व तसेच नागपूर विभागातील वर्धा जिल्ह्यातील ए पी एल शिधापत्रिकाधारक शेतकऱ्यांना अन्नधान्याऐवजी थेट रोख रक्कम हस्तांतरण करणे या योजनेच्या निधी कोषागारातून आहारित करण्यासाठी लेखाधिकारी नागरी पुरवठा, वित्तीय सल्लागार व उपसचिव कार्यालय मुंबई यांना आहरण व संवितरण अधिकारी म्हणून व वित्तीय सल्लागार उपसचिव अन्न नागरी पुरवठा ग्राहक संरक्षण विभाग मंत्रालय मुंबई यांना नियंत्रित अधिकार म्हणून घोषित करण्यात आलेला आहे. मित्रांनो, हे अधिकारी का निवडण्यात आले आहे मित्रांनो? कारण की जे काही लाभार्थी आहेत त्यांना टायमावर हप्ता मिळण्यासाठी हे अधिकारी निवडण्यात आले आहे. महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे मित्रांनो, मित्रांना शेअर करा. असेच नवनवीन माहिती मिळण्यासाठी, अपडेटसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.